हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती आज तुमच्या या नवीन व्लॉगमध्ये स्वागत करते. तर मित्रांनो, आपण बनवणार आहोत मऊ आणि लुसलुशीत असे डोसे, खूप इझी आणि टेस्टी असा सांबार आणि डोशाची चटणी. तर मित्रांनो, मला तर खूपच जास्त आवडली ही रेसिपी. तुम्हाला कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा. हा जो सांबार बनवला आहे ना मित्रांनो, तो घाटकोपरमधील RK म्हणजेच राधाकृष्ण हॉटेलमध्ये जसा भेटतो ना, अगदी तसाच सांबार झाला आहे. मला तर तो खूप आवडतो, तुम्हालाही नक्कीच आवडेल. ही खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे, सुक्या खोबऱ्याची. संपूर्ण डोसा आणि चटणी आणि सांबारची रेसिपी दाखवलेली आहे, नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. चला तर मग जास्त वेळ न घालवता बनवायला घेऊया रेसिपी. तर मित्रांनो, सर्वात आधी आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे 3 वाटी आणि 1.5 वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. मित्रांनो, ह्याच प्रमाणामध्ये आपल्याला हे साहित्य घ्यायचं आहे, ज्यामुळे आपले डोसे खूप नरम, मऊ आणि लुसलुशीत होतात. मित्रांनो, डोशासाठी आपल्याला रेशनचे तांदूळ वापरायचे आहेत, कारण रेशनच्या तांदूळाचे डोसे छान होतात. डाळ आणि तांदूळ भिजत घालण्याआधी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे 2-3 वेळा. मग त्याची अशी 8-9 तास भिजवल्यानंतर फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता मित्रांनो. आपल्याला त्यामध्ये गरजेनुसार पाणीही घालून घ्यायचं आहे आणि 1 चमचा मीठ घालायचं आहे. आणि हे बॅटर फर्मेंट होण्यासाठी आपल्याला 8 ते 9 तास ठेवून द्यायचं आहे, झाकण ठेवून. मी यामध्ये खाण्याचा सोडा वापरलेला नाही आहे मित्रांनो, तुम्हाला वाटल्यास तुम्ही टाकू शकता. आपण खोबऱ्याची चटणी बनवायला घेऊया. इथे 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे, 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण घेतलेली आहे आणि अद्रक घेतलेला आहे. आपण चटणीसाठी जे साहित्य घेतलं आहे, खोबरं, मिरची, लसूण आणि कोथिंबीर आणि अद्रक, तर ह्याची आपल्याला फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. त्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि पाणी घालायचं आहे आणि त्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याला तडका द्यायचा आहे. तर कढईमध्ये तेल गरम झाल्यावर आपल्याला मोहरी तडतडल्यावर त्यात जिरं घालून घ्यायचं आहे, कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. तयार केलेली चटणी त्यामध्ये घालायची आहे आणि त्याला चांगली उकळी येईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं आहे. त्याला खूप सुंदर सुगंध सुटतो तेव्हा ही आपली चटणी खाण्यासाठी तयार होते मित्रांनो. तर ही खूप सोपी अशी रेसिपी आहे. या चटणीचा एक मी शॉर्ट व्हिडिओ देखील अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर आता आपण घेऊया सांबार बनवायला. तर आधी हा भोपळा घेतलेला आहे, 1 बटाटा घेतलेला आहे, 1 कांदा घेतलेला आहे. ही चिंचेचा कोळ बनवण्यासाठी चिंच भिजवून घेतलेली आहेत, वांग घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे. हे सगळं साहित्य आपल्याला अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायचं आहे. कांदा उभा कापून घ्यायचा आहे.
आपल्याला भोपळा, बटाटा आणि वांग स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला सांबार बनवायला घ्यायचा आहे. तर टोपामध्ये तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे, कढीपत्ता घालायचा आहे, हा उभा चिरलेला कांदा घालायचा आहे आणि त्याला चांगला नरम होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा चांगला नरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे, त्याला पण चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे आणि ह्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ही भाजी आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायची आहे, मिक्स भाजी. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये हळद, लाल तिखट आणि मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. त्यानंतर ही डाळ आपण आधीच शिजवून घेतलेली आहे, ती त्याला चांगली मोडून घ्यायची आहे. हा everestचा मसाला आहे जो सांबारसाठी वापरलेला आहे. डाळ चांगली मोडून घेतल्यानंतर आपल्याला ती कढईमध्ये घालून घ्यायची आहे. डाळ घातल्यानंतर आपल्याला हे संपूर्ण मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये चिंचेचा कोळ घालायचा आहे आणि पुन्हा एकदा ते मिश्रण चांगलं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर आपल्याला त्यामध्ये everestचा सांबार मसाला घालायचा आहे 2 चमचे. मित्रांनो, चिंचेचा कोळ आणि everestचा सांबार मसाला ह्याने खूप छान चव येते सांबारला. तर अशा प्रकारे हा संपूर्ण सांबार आपल्याला उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे आणि त्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 3 चमचे साखर घालून घ्यायची आहे. मित्रांनो, साखर घातल्यामुळे सांबारला खूप छान चव येते. तुम्ही नक्की ट्राय करा. सांबार बनवलात ना, त्यामध्ये साखर टाकून बघा तुम्ही मित्रांनो, तुम्हाला खरंच खूप आवडेल. आणि अशा प्रकारे सांबार तयार झालेला आहे. त्यातला अर्धा सांबार मी बाजूला काढून ठेवला होता, कारण मला सगळ्या सांबारमध्ये साखर घालायची नव्हती. मित्रांनो, सांबारमधला बटाटा, वांग आणि भोपळा लवकर शिजावा यासाठी आपल्याला त्यावर असं झाकण ठेवून त्याला त्यात पाणी घालून शिजवून घ्यायचं आहे आपल्याला, त्यामुळे तो पटकन आतमधलं साहित्य शिजतं. मित्रांनो, सांबार बनवण्यासाठी आपल्याला तुरीची डाळ वापरायची आहे. हे डोशाचं पीठ आता रेडी झालेलं आहे, ते बघा फुलून आलेलं आहे वरती. आपल्याला तवा रेडी करून घ्यायचा अशा प्रकारे, वरून थोडं पाणी घालून हे मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. मित्रांनो, असा चमचा असेल ना तर तेल लावायला खूप इझी जातं डोसे बनवायला आपल्याला. तवा चांगला गरम झाल्यानंतर आणि रेडी झाल्यानंतर आपल्याला त्यावर हे मिश्रण अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे पळीने आणि व्यवस्थित गोल करून घेतल्यानंतर आपल्याला त्यावर झाकण ठेवून मंद लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे मिश्रण घातलेलं आहे तव्यावरती. आपलं बॅटर एकदम परफेक्ट झालेलं असेल ना मित्रांनो, तर डोसा खूप इझिली तव्यामधून निघतो आणि खूप इझिली तयार होतो तो. तर अशा प्रकारे एक एक डोसा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. मी त्यामध्ये मित्रांनो सोडा टाकला नव्हता खाण्याचा, तरीही त्याला किती परफेक्ट जाळी आलेली आहे आणि अगदी मऊसूत डोसे तयार झालेले आहेत खाण्यासाठी. तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, तुम्हाला खाण्याचा डोसा ॲड करायचा असेल त्यामध्ये तर तुम्ही करू शकता, मी तो स्किप केलेला आहे. ही बॅक साईडची पण बाजू मी दाखवलेली आहे या व्हिडिओमध्ये, बघा तुम्ही किती छान कलर आला आहे त्याला आणि खूप मऊ आणि लुसलुशीत असे डोसे तयार झालेले आहेत. ही चटणीही आपली तयार झालेली आहे आणि हा सांबार बघू शकता तयार झालेला आहे. तर अशा प्रकारचं हा अगदी इझी आणि झटपटीत तसेच खूप स्वादिष्ट असा आपला बेत तयार आहे. काय मग मित्रांनो, सुटलं ना तोंडाला पाणी? नक्की ट्राय करताय ना? अशा प्रकारे नक्की एकदा ट्राय करा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. आणि हो, नुसतंच ट्राय करू नका, मला नंतर कमेंट करूनही सांगा की कसे झाले होते डोसा, सांबार आणि चटणी. मित्रांनो, तिखट सांबार तर आपण खातोच, पण अशा प्रकारे गोड सांबार तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. मित्रांनो, मलासुद्धा वाटलं नव्हतं की साखर टाकल्यानंतर तो इतका छान लागेल चवीला. हा आमच्या स्वामींसाठी मी दाखवलेला आहे नैवेद्य.
असा सांबार असेल ना मित्रांनो, तर त्याबरोबर तुम्हाला चटणीचीही गरज लागत नाही आणि बटाट्याच्या भाजीची देखील गरज लागत नाही. आणि हा गोड सांबार इडली आणि डोशाबरोबरच खायला छान लागतो. भाताबरोबर तुम्हाला मे बी नाही आवडणार, पण डोसा आणि इडलीबरोबर छान लागतो.
तुम्ही खरंच अशा प्रकारचा सांबार ट्राय केलात ना तर नेहमी नेहमी बनवून खाल, हे एवढी खात्रीने मी तुम्हाला सांगते. चला मग, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा मित्रांनो, लाईक आणि शेअर करायला आणि कमेंट करायला विसरू नका. तसंच तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसहित पुन्हा भेटू. Thank you.